महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवणाऱ्या बंडाच्या काळात तत्कालीन shivsena नेते एकनाथ शिंदे यांनी समर्थक आमदार आणि नगरसेवकांना विविध हॉटेलमध्ये ठेवले होते. या निर्णयामुळे मोठी राजकीय चर्चा निर्माण झाली होती. मात्र यामागे केवळ सोय नसून स्पष्ट राजकीय आणि सुरक्षेची रणनीती असल्याचे राजकीय विश्लेषक सांगतात. फोडाफोडी टाळणे हा मुख्य उद्देश. बंडाच्या काळात आमदार व नगरसेवकांवर विरोधी गटाकडून दबाव, संपर्क किंवा आमिष येण्याची शक्यता वाढते. अशा परिस्थितीत समर्थक एकत्र आणि सुरक्षित ठेवण्यासाठी हॉटेल हा प्रभावी पर्याय मानला जातो. त्यामुळे गट फुटण्याची शक्यता कमी होते. गटातील एकजूट टिकवण्यासाठी प्रयत्न. सर्व समर्थक एकाच ठिकाणी राहिल्याने समन्वय साधणे सोपे होते. बैठका, चर्चा आणि पुढील राजकीय हालचाली यासाठी एकत्रित उपस्थिती आवश्यक असते. त्यामुळे नेतृत्वावर विश्वास कायम राहतो. सुरक्षेचा मुद्दा महत्त्वाचा. राजकीय तणावाच्या काळात समर्थकांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. हॉटेलमध्ये पोलीस बंदोबस्त, नियंत्रित प्रवेश आणि सुरक्षित वातावरण मिळते, हा देखील निर्णयामागचा महत्त्वाचा घटक होता. कायदेशीर आणि राजकीय तयारी. बहुमत सिद्ध करणे, शपथविधी तसेच संभाव्य न्यायालयीन प्रक्रियांसाठी आमदार नगरसेवकांना तात्काळ उपलब्ध ठेवणे आवश्यक होते. हॉटेलमध्ये राहिल्याने ही तयारी अधिक सोपी झाली. माध्यमांपासून अंतर राखण्याचा प्रयत्न. सततचे मीडिया कव्हरेज, फोन कॉल्स आणि सार्वजनिक दबाव टाळण्यासाठी समर्थकांना काही काळ माध्यमांपासून दूर ठेवण्याचाही निर्णय घेण्यात आला. राजकीय विश्लेषकांचे मत. राजकीय अभ्यासकांच्या मते ही पद्धत नवीन नाही. याआधीही देशातील अनेक राज्यांमध्ये सत्ता संघर्षाच्या वेळी अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे हा निर्णय वैयक्तिक नसून पूर्णपणे राजकीय रणनीतीचा भाग असल्याचे ते सांगतात. एकनाथ शिंदे यांनी नगरसेवक आणि आमदारांना हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय हा सत्ता संघर्षात गट टिकवण्यासाठी, सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आणि राजकीय स्थैर्य राखण्यासाठी घेतलेला नियोजनबद्ध निर्णय होता, असे स्पष्ट होते.